नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो. बांधवांनो, महाराष्ट्र शासनातर्फे एक अतिशय महत्त्वाचा असा उपक्रम राबविला जाणार आहे, ज्यामध्ये प्रत्येक सर्वे नंबरला, प्रत्येक पोट हिश्श्याला जमिनीचा नकाशा जोडला जाणार आहे. याचे अनेक सारे फायदे आहेत, जसे की जमीन विक्री करायची असेल तर सेपरेटली नकाशा दिसेल, यामुळे कोणाच्याही वाद होणार नाही. शेतकऱ्याची जी काही हद्द कायम असेल त्यासाठी याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्याला आपली जमीन मोजायची असेल इत्यादी बाबींसाठी याचा फायदा होणार आहे. आणि याच्यासाठी हा उपक्रम प्रायोगिक तत्वावर 12 जिल्ह्यात राबवला जाणार आहे. यामध्ये पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील 59 गाव, रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील 85 गाव, पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यातील 130 गाव, कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील 166 गाव, परभणी जिल्ह्यातील पूर्णा गाव तालुक्यातील 94 गाव, अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील 99 गाव, बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील 78 गाव, चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर तालुक्यातील 35 गाव, नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील 45 गाव, जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील 92 गाव म्हणजे 52 गाव, नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील 202 गाव, अशा 12 जिल्ह्यातील गावांचा या उपक्रमामध्ये समावेश केला जाणार आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.